नमस्कार, MPSC बाबा ट्रिक्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आज आपण मूलभूत हक्काचे काही कलम पाहणार आहोत आणि ते लक्षात कसं ठेवायचं ते पाहणार आहोत. तर चला सुरू करू. बघा, कलम 12 काय आहे? राज्यसंस्थेची व्याख्या. यामध्ये काय डिटेल नाही आहे. यामध्ये बघा, ग्रामपंचायतपासून ते संसदपर्यंत सर्व ज्या काही राज्यसंस्था आहेत त्याची ती व्याख्या दिलेली आहे. यामध्ये मात्र यामध्ये सहकारी संस्था, BCCI आणि न्यायालय येत नाहीत, एवढं तुम्हाला फक्त लक्षात ठेवायचे आहे. बाकी कलम 12मध्ये जास्त महत्त्वाचं काय नाही. त्यानंतर कलम 13 बघा. 13 काय आहे की मूलभूत हक्कांशी विसंगत म्हणजेच मूलभूत हक्कांची मुस्कटदाबी करणारे कायदे. आता मी मुस्कटदाबीच का म्हणलं, कारण मुस्कटदाबीचा जो यम आहे तो ABCDनुसार म्हणजे इंग्रजी अल्फाबेटनुसार 13 नंबरला येतो, त्यामुळे मी मुस्कटदाबी असे म्हटलं आहे. कारण ते मग आपल्याला कलम लक्षात राहू शकतं की कलम 13 काय आहे. म्हणजे कसं, संसदेने एखादा मूलभूत हक्काशी विसंगत कायदा केला म्हणजे विसंगत म्हणजे तो मूलभूत हक्कासंबंधी म्हणजे नागरिकांसंबंधी योग्य कायदा नाही, त्या कायद्यामुळे नागरिकांच्या मूलभूत हक्कावर गदा येत आहे, तर असा कायदा उच्च न्यायालय किंवा सर्वोच्च न्यायालयाला रद्द करता येते. म्हणजेच काय, विसंगत म्हणजेच काय, मूलभूत हक्काची मुस्कट दाबी करणारा कायदा, असं तुम्ही लक्षात ठेवा. बघा, अशाच भन्नाट ट्रिक्ससाठी आपल्या MPSC बाबा ट्रिक्स या यूट्यूब चॅनलला जॉईन करा, सबस्क्राईब करा. तसेच याच नावाने MPSC बाबा ट्रिक्स याच नावाने आपले टेलिग्राम तसेच व्हॉट्सअप चॅनल आहे ते सुद्धा जॉईन करा. आता कलम 14 पाहू आपण. बघा, कलम 14 काय आहे, कायद्यासमोर समानता. बघा, सर्व नागरिकांना कायद्यासमोर समानता हे कलम 14मध्ये सांगितलेले आहे. बघा, आता याची ट्रिक्स कसं लक्षात ठेवायचं बघा. AD म्हणजे आम आदमी असो किंवा एखादा डॉन असो, कायद्यासमोर सर्वजण कसे असतील, समान असतील. कसं, एखादा आम आदमी असो किंवा एखादा डॉन असो, कायद्यासमोर दोघेही समान. आता आम आदमी आणि डॉनच का घेतलं मी, कारण आम आदमीचा जो ए आहे तो 1 नंबरला येतो आणि डी डॉनचा जो डी आहे तो इंग्रजी अल्फाबेटनुसार 4 नंबरला येतो. मग 1 आणि 4 म्हणजे 14, असं 1 आणि 4 असं 14 लक्षात ठेवा. कायद्यासमोर समानता. बघा, अशाच भन्नाट ट्रिक्स पॉलिटीच्या सर्व कलमांच्या पेड PDF जर हवी असेल तुम्हाला तर तुम्ही मला 842190 किती 842190 8384 या नंबरवर संपर्क करू शकता, ज्यामध्ये मी कलम 1 पासून ते कलम 368 पर्यंत सर्व कलम अशाच ट्रिकनुसार कसे लक्षात ठेवायचे हे कव्हर केलेले आहे. तसेच पंचायत राजचे 243 मध्ये सर्व सब कलम लक्षात कसे ठेवायचे हे सांगितलेले आहे.
त्यानंतर आता कलम 14ला अपवाद आहेत, ते आता अपवाद आपण पाहू. बघा, आता अपवाद काय आहेत बघा. कलम 194 आणि 105 नुसार अनुक्रमे आमदार व खासदार यांना दिवाणी संरक्षण आहे, फक्त फक्त दिवाणी संरक्षण आहे, फौजदारी नाही. आता ट्रिक लक्षात कसं ठेवायचं, म्हणजे आपल्याला आता लक्षात राहतं पण परीक्षेत कन्फ्यूज होतं, आमदार खासदारांना दिवाणी संरक्षण आहे की फौजदारी आहे असं कन्फ्यूज होतं. आता तेच कन्फ्यूज टाळण्यासाठी मी एक आमदार घेतला आहे. त्या आमदारांचं नाव काय आहे? दिवाकर रावते. दिवाकर रावतेंना आमदार खासदार असताना दिवाणी संरक्षण होते. आता मी दिवाकर रावतेच का घेतलं, कारण दिवाणीमधला हा दिवा आणि दिवाकरमधला हा दिवा हे दोन शब्द कसे आहेत, कॉमन आहे, त्यामुळे मी दिवाकर रावते घेतलं. म्हणजे आता कन्फ्यूज होणार नाही की आमदार खासदारांना दिवाणी संरक्षण असते की फौजदारी असते. त्यानंतर कलम 361 नुसार राज्यपाल आणि राष्ट्रपती यांना फौजदारी संरक्षण आहे, तसेच पदावधी दरम्यान 2 महिन्यासाठी दिवाणी, म्हणजे यांना दोन्ही संरक्षण आहे. त्यानंतर कलम 361 ए मध्ये 44 घटनादुरुस्तीने ए कलम ॲड केलं 361मध्ये. यानुसार संसद विधिमंडळाचे लाईव्ह कामकाज TV रेडिओवर दाखवण्यासाठी त्यांना दिवाणी आणि फौजदारी दोन्ही संरक्षण आहे. बघा, म्हणजे जे पत्रकार संसद आणि विधिमंडळाचे लाईव्ह कामकाज TV रेडिओवर दाखवतात त्यांना दिवाणी आणि फौजदारी दोन्ही अटक होणार नाही. त्यानंतर परकीय राष्ट्रप्रमुख, राजदूत, UN यांनासुद्धा दिवाणी आणि फौजदारी दोन्ही संरक्षण आहे. हा प्रश्न बघा, या अपवादावर प्रश्न आला होता PSI 2000 mains, PSI mains 2017ला या अपवादांवर प्रश्न आला होता. त्यामध्ये खाली काय सांगितलं होतं की परकीय व्यक्तींना दिवाणी फौजदारी संरक्षण असेल असं म्हटलं होतं, परकीय व्यक्तींना. तर इथं कन्फ्यूज होऊ नका, परकीय व्यक्ती नाही तर परकीय राष्ट्रप्रमुख पाहिजे किंवा राजदूत पाहिजे किंवा UN यांना संरक्षण आहे, परकीयांना नाही. म्हणजे परकीय लोक जसे भारतात असं फिरण्यासाठी येतात त्यांना, म्हणजे जे टुरिस्ट म्हणून जे भारतात येतात परकीय लोक, त्यांना हे संरक्षण नाही. मात्र परकीय राष्ट्रप्रमुख जसं की कुठल्याही देशाचे बघा आपल्या 26 जानेवारीला आपण पाहुण्यांना बोलवतो परकीय राष्ट्रप्रमुखांना कुठल्याही देशाचे. बऱ्याच वेळेस म्हणजे आपले बराक ओबामा आले होते, त्यानंतर डोनाल्ड ट्रम्प आले होते, यांना हे संरक्षण आहे दिवाणी आणि फौजदारी. असं कन्फ्यूज होऊ नका की म्हणजे अमेरिकेतील जे सामान्य नागरिक भारतात फिरण्यासाठी येतात त्यांना नाही, जर ते राष्ट्रप्रमुख असतील किंवा राजदूत असतील किंवा UNचं कोणी सदस्य असेल तर त्यांनाच हे दिवाणी आणि फौजदारी संरक्षण आहे, सामान्य नागरिकासाठी नाही. हे इथं लक्षात घेण्याजोगी गोष्ट आहे. बघा, अशाच भन्नाट ट्रिकसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच अशाच भन्नाट ट्रिक्ससह पॉलिटीच्या सर्व कलमांची पेड PDF हवी असेल तर 8421908384 या नंबरवर संपर्क करू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.